ही मिरची तर एवढी मोठी आहे.
हाय, ही मिरची आहे ना ओरिजिनल निपाणी संकेश्वरी मिरची.
हे भाजणं खूप मेन आहे.
हे भाजणं खूप महत्वाचं आहे. हे प्रॉपर मसाले भाजले गेले पाहिजेत आणि ते मी स्वतः भाजत आहे.
हो.
ताई, कोणता मसाला बनवणार आहे?
मालवणी मसाला वालावलकरांकडे.
मालवणी मसाला वालावलकर.
मालवणी मसाला वालावलकर.
किती वर्ष झाली?
वीस वर्ष.
पंचवीस वर्ष झाली मालवणी मसाला वालावलकरकडे बनवतो.
पंचवीस वर्ष आली वालावलकर मालवणी मसाला.
अरे वा.
आम्हाला पंचेचाळीस वर्ष आली. मी पहिला आईवर यायचो आणि आता मी येतो.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
हो मग,
एकदम मजेत. पण आता मंडळी तुम्ही विचार करता आज बहीण भाऊ निघाले कुठे सकाळ सकाळी?
हो ना.
कुठे?
लालबाग.
लालबागला शॉपिंगला.
एक तर वर्षामधून एकदाच तुम्ही माझ्याकडे इच्छा व्यक्त केली आणि ती मी जर पूर्ण नाही करणार असं होणार नाही. ती इच्छा पूर्ण करायला हिला लालबागला घेऊन आलेला आहे. आता ती इच्छा कोणती आहे ते तुम्ही पूर्ण ब्लॉग मध्ये बघा. ब्लॉग कुठे स्किप करू नका, आहे की नाही?
स्किप नाही करणार. हा.
इथे बघ, इथे लालबागची लालबागच्या राजाची मूर्ती बसते.
अच्छा, इथेच का?
हा, इथे बसते आणि ही आपली मसाल्याची गल्ली आहे. फक्त एक मिनिट चालत जायचं.
ओके.
जास्त ना तुला त्रास देणार आहे ना.
पोहोचलो.
येस, पोहोचलो फायनली.
सन्स.
हो. आता मस्त की आपण आलेलो आहे वालावलकर यांच्या मसाल्याच्या शॉपमध्ये.
तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita
आणि मी आहे घरचा स्वाद मधला तुमचा आवडता दुर्गेश भोई.
आम्ही आलेलो आहोत वालावलकर मसाले अँड सन्स मध्ये.
येस.
तर
आता तुझी इच्छा आहे आणि मगाशी मी यांना पण सांगितलेलं आहे की काय इच्छा आहे, ती हीच इच्छा होती की आज हिला मस्त आहे की हिच्या आवडीचा मसाला मी कुठून देणार आहे. तर आता दादांकडे जाऊया आणि तुझ्या आवडीचा कोणता कोणते मसाले इकडे आहेत तेही बघूया आणि आपला कस्टमाइज जो मसाला तोही सांगूया, आहे की ना?
जो सीक्रेट रेसिपी है ना उसका आज राज खुलने वाला है.
Yes.
चला चला.
तर दादा खास पाहुण्यांना तुमच्याकडे घेऊन आलेला आहे. झाला असं की घरी आलेला आणि आईच्या हातची चमचमीत मच्छी वगैरे सगळी ट्राय केली आणि खाली चविष्ट झालेली. तर मी म्हटलं आईच्या हाताला तर टेस्ट तर आहेच, पण खरी मजा तर खरी जादू तर या मसाल्यामध्ये आहे.
नक्की नक्की नक्की.
माझ्या मागेच लागली की मला घेऊन चल आणि हा मसाला मला बनवून दे. मी म्हटलं चल माझ्याबरोबर, मी तुला स्वतः प्रत्यक्ष घेऊन जातो, दादांची पण भेट होईल आणि हा मसाला कसा बनतो ते सुद्धा तुला दाखवतो.
Welcome, welcome.
तर आता दादा ह्यांना आगरी कोळी मसाला बनवायचा आहे, यांना थोडीशी माहिती पण द्या.
नक्की करूया.
आणि इथे फक्त आगरी कोळी मसालेच नाही, तुझ्या आवडीनुसार कस्टमाइज सुद्धा करून देतील.
काय दादा? हा, अच्छा, सर्व प्रकारचे
हां.
सर्व सर्व प्रकारचे <clears throat> कस्टमरच्या रिक्वायरमेंट पण करून देतो आम्ही.
मसाले कस्टमाइज तुम्ही करून देता. अच्छा, जसं की यांनी सांगितलं लालबागचे तुमचं जे हे जे शॉप आहे ते सगळ्यात पहिलं शॉप आहे.
हम्म.
बरोबर बरोबर.
कधीपासून सुरुवात झाली?
आम पणजोबांनी आमचा हा मसाल्याचा बिझनेस एकोणीसशे वीस पं बावीस तेवीसच्या दरम्यान हा चालू केलेला आहे, म्हणजे साधारण.
हा, अच्छा.
पण त्याची स्थापना खरी एकोणीसशे अठ्ठावीसपासून आहे. म्हणजे आता साधारण सत्त्याण्णव वर्ष, तीन वर्ष राहिली आहेत शं शंभरीसाठी.
आता सेंचुरी झाल्यानंतर तर मोठं सेलिब्रेशन करावं लागणार. शंभर वर्ष ते ब्रँड आणि ते तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवलात आणि ती जी चव आहे ती तशीच्या तशी टिकवून ठेवली, हे खूप मोठी गोष्ट आहे नाही का दादा?
जशी बरोबर.
तुमचं नाव नाही मला कळालं.
माझं नाव जनार्दन अंकुश वालावलकर. <clears throat> आमचा हा पारंपरिक व्यवसाय आहे आमचा. साधारण सत्त्याण्णव वर्षापासून आम्ही या बिझनेसमध्ये आहोत. पणजोबांपासून ही प्र आम्ही चालू केलेली आहे पणजोबांनी, ते आम्ही त्याचा वारसा हा असा ठेवलेला आहे. आणि आमच्याकडे आलेले कस्टमर त्याचं समाधान म्हणजे आम्ही आम्ही दिलेल्या वस्तू एक नंबरच्या आहेत आणि त्याच्यात जो लागणारा सगळा गरम मसाला आणि मिरच्या, जिकडनं मिरच्या पिकतात म्हणजे कर्नाटकातनं, त्या तिकडनं मिरच्या आम्ही आणून त्याचं मसाला करून देतो, जेणेकरून त्याची क्वालिटी वर्षभर त्याचा मसाल्याचा रंग हा तसा तसा राहतो. कस्टमर पण त्याप्रमाणे आज आमची आता एक चौथी पिढी आहे, साधारण चौथ्या पिढीचे कस्टमर आणि आता किंबहुना पाचव्या पिढीचे कस्टमर पण आम्हाला लाभलेले आहेत.
म्हणजे पिढ्यानपिढ्या प्रत्येक जण तुमच्याकडे येऊन जर मसाले बनवून घेत आहेत तर ही तुमची पोचपावती झाली आहे की नाही दादा?
हो मग.
म्हणजे माझ्या आईने बनवला, माझ्या आजीने बनवला, माझ्या मम्मीने बनवला, माझ्या ताईने बनवला, आता मी पण बनवणार.
आणि
आजकाल एवढं कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे, स्वस्त मिरच्यासुद्धा आलेल्या आहेत. म्हणजे गुजरातवरनं बेडगी मिरची म्हणून एक गुजरातची गोंडल वर्ष गोंडल मिरची ती दोन वर्ष सलग येते.
हो,
इवन ती आपल्या कोल्हापूरला कोल्हापूरला पण ती मिरची जाऊन मग ती आपल्या कोकणात फिरलेली आहे.
हा हा.
लोकांना स्वस्त पाहिजे.
हो
साधारण एक अमाऊंट दीडशे दोनशे रुपयात ती मिरची मिळते आणि त्या मिरचीचा कलर हा म्हणजे केशरी कलर येतो आणि ती तिखट असते.
हा,
म्हणजे बेडगीच्या नावाखाली लोक फसतायत अक्षरशः.
हो,
हां, कारण का लोकांना स्वस्त पण पाहिजे या ह्याच्यामध्ये.
हो.
आणि आम्ही ज्या मिरच्या ज्या आम्ही वापरतो ती प्रामुख्याने कर्नाटकातनं हुबळी, अन्नगिरी ह्या इकडची मिरची आहे. ती म्हणजे शेणखतावरती केलेली आहे. ती मिरची आम्हाला साठा केव्हा करावा लागतो, कारण का ती मिरची फक्त लिमिटेड आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यातच येते, नंतर ती मिरची येत नाही.
अच्छा,
मग त्या मिरच्या आम्हाला त्या वेळेलाच घ्याव्या लागतात, साधारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. तर आम्ही हे साधारण चारशे पाचशे गोणी आम्ही ठेवणार कुठे, तर आम्हाला हे कोल्ड स्टोरेजला ठेवावं लागतात, कारण का कस्टमर आमच्याकडे त्याप्रमाणे आहेत.
हा, ओ,
ही मिरची जी आहे ही बेडगी संकेश्वरी म्हणून ओळखली जाते. ह्याला रेलीज मिरची म्हणून म्हटले जाते. या मिरचीचा मसाल्यामध्ये उपयोग काय की तिखटपणा आणि कलरला जराशी असते या मिरचीचा उपयोग.
हम्म, हम्म.
ही बेडगी आहे, रायचूरवरनं येते, तर ह्याचा पण कलरसाठीच उपयोग केला जातो ह्या मिरचीचा.
Okay okay.
पण मला एक सांगा की म्हणजे बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट असते की मसाला थोडा कलरला पाहिजे किंवा मसाला तिखटाला पाहिजे, तिखट पण पाहिजे पण जळजळला पण नाही पाहिजे, ॲसिडिटी नाही झाली, मग त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या मिरच्या मिरच्यांची अदलाबदल करता?
हां हां बरोबर बरोबर बरोबर. आत्ता त्याची हां मग आता त्याच्यामध्ये ही एक मिरची जी आहे ना ही जास्त रिंकल आहे, रिंकल इन <clears throat> आणि याचा रंग वर्षभर हलत नाही.
हा हा
जी मा-
ही खास करून अं, मालवणी मसाल्यामध्ये पण यूज केला.
मालवणी मसाल्यामध्ये
हा, ते वाटणामध्ये टाकतात ना ही मिरची, पाण्यामध्ये भिजत ठेवतात आणि नंतर मग वाटणामध्ये
वाटणामध्ये, मच्छीसाठी, म मच्छी
या.
टाकतात, ते हेच का?
मस मच्छी मसाल्यासाठी पण यूज चांगली होते याची, मसाल्यासाठी होते यूज.
हा, बरोबर बरोबर. हा हा हा
हम्म.
ही मिरची जी आहे ना,
ही
हा.
ह्या एकदम तिखट आहे.
हा
अच्छा
तिखट म्हणजे आग. ही लवंगी मिरची म्हणतात त्याला.
हा
ते लवंगी बाजारी भाव त्याला तेजा मिरची म्हणतात.
अच्छा, लवंगी मिरची.
तेजा तेजा.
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 <clears throat> प्रत्येकाचं असे नाव दुसरे दुसरे टोपण नाव पण आहेत. ही काश्मीरी आहे, ही स्पेशली कलरसाठीच, म्हणजे याला तिखटपणा कमी असतो पण कलर जास्त असतो.
पण कलर जास्त असतो.
ही मिरची जी आहे ना, ही गुंटूर मिरची, म्हणजे ही तिखट मिरची आहे आणि आंध्रामधनं ही मिरची येते तिकडनं.
हा. अच्छा
हिला प पटना बोलतात की हीच का?
ह्याला ह्याला पटना म्हणतात, पांडी म्हणतात आणि गावठी मिरची म्हणतात
ओके. अच्छा.
अच्छा, पटना, पांडी, गावठी, चार चार नावं आहेत.
आणि गावठी, असे तीन नावं, तीन चार नावं पडलेली आहेत त्या मिरचीला.
नावाचार मिरची एक आहे.
बघा ना.
हां, ही जी आहे ही काश्मीरी मिरची, जी काश्मीर ती ही पण आहे, ही पण तीच आहे, पण ही देठवाली आहे.
अच्छा, काश्मीर ती पण आहे, ही पण आहे. अच्छा.
स्टीमले, ती स्टीमलेस होती. याचं तुम्हाला मी एक दाखवतो आता एक. आता याचं देठ असतो ना देठ, हा सफेद दिसणार तुम्हाला ह्या मिरचीचा.
हा. ओके.
आणि आता ज्या मिरच्या येतात ना, त्याचा देठ हिरवा असतो.
ओके.
हा सफेद जरा काळसर असा हा देठ असतो याचा.
अच्छा
ओरिजिनल खतावरती, शेणखतावरती, खत नव्हे शेणखतावरती केलेली.
अच्छा.
कर्नाटकात ना अनेक अन्य ह्याचा ह्याला नाव ठेवलं ऑर्गॅनिक काही जणांनी.
ऑर्गॅनिक.
अच्छा, ही मिरची तर एवढी मोठी आहे.
हा ही मिरची आहे ना ओरिजिनल निपाणी संकेश्वरी मिरची.
अच्छा, ही संकेश्वरी.
संकेश्वरी हा. पूर्वी म्हणजे ही तर आता एवढीशी तुम्ही ह्याला मोठी म्हणतायत, हे आता तुम्ही एवढी मोठी म्हणतायत,
ही ॲक्च्युली याच्यापेक्षा मोठी येते ना?
ओके.
पण ह्याच्यापेक्षाही मोठी मोठी एवढी यायची.
हा.
आता काय होतंय, त्याची सुकवणी तेवढ्या होत झाल्यानंतर ना त्याची अर्धे भाग होतात. हा, त्याच्यामुळे ते म्हणजे मोठी व्हायला देत नाहीयेत. का बाजारात बाजारभाव कमी मिळणार तुकडा तुकडा झाल्यानंतर.
बरोबर. मसाल्यामध्ये अर्ध्याहून जास्त जर कोण चव टाकत असेल तर ही मिरची
हा बरोबर,
अच्छा, हा काय
आहे ना?
संकेश्वरी संकेश्वरी, पण ती पण ओरिजिनल मिळायला पाहिजे.
संकेश्वरी.
सध्या सध्याच्या घडीला सगळ्या गोष्टी आहेत.
हो,
मग हे कसं कळणार की आपली ही ओरिजिनल आहे की नाही ती संकेश्वरी मध्ये?
आता याच्यामध्ये पण एक दुसरी येते, म्हणजे एस के व्ही संकेश्वर, म्हणजे बाजारी हे नावं पडलेली आहेत.
हा,
म्हणजे ह्या ह्या गोष्टी कोण सांगत नाहीत, कारण का ह्या आतल्या गोष्टी कोण सांगत बसत नाही, डिटेल कोण सांगतच नाही.
बरोबर. हो, मग म्हणून खास तुमच्याचकडे घेऊन आलेलो आहे.
म्हणून तुमचं
हा, म्हणजे लोक फसतात, कारण का लोकांना स्वस्त पाहिजे.
हो.
ही आहे मद्रास मिरची. मद्रास मद्रास हा मद्रासवरनं येते ही,
मद्रास मिरची. ओके.
सांबारमध्ये यूज.
सांबार मध्ये यूज होते ती.
सांबारमध्ये जाते.
आणि ही?
ही रेशमपट्टी आहे. हे हे जास्त करून गुजराती आणि मारवाडी वर वर्ग आहे ना, त्यांना हे जास्त लागतं, कारण का याचं ह्याची जी पावडर होते ना ही एकदम बारीक होत नाही,
अच्छा, रेशमपट्टी का वापर? अच्छा, ते हे जास्त. हा,
हम्म, हम्म.
जाडसर होते. ही जी तुम्हाला दिसते ही शेलम, म्हणजे शेलम
शेलमची हळद.
हळद.
शेलम शेलमची हळद, हळकुंड. ही मिनी शेलम, म्हणजे शेलममध्ये एक नंबर जात. आपण याची कटिंग केल्यानंतर याचा जो सुगंध आणि त्याचा जो रंग हळदीचा हा आपल्याला लगेच आपल्या हाताला लागतो आणि याचा स्मेल घेतल्यावर आम्हाला समजतं. तुम्ही पण बघू शकाल.
हम्म.
ही केरलावरनं आपण मागवतो मिरी आणि उत्तम दर्जाची ही मिरी आहे. म्हणजे तिखटपणा याचा एवढा स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे ही मिरी आपल्या मसाल्यात जाते. ही हे जे जिरं आहे हे उंजावरनं येतं, तिकडनं हे जिरं, तिकडनं बडीशेप उच्च उत्तम दर्जाची आपल्याकडे आपण मसाल्यासाठी आपण वापरतो. धणे जे आहेत एक इंदुरी धणे, हे जे आमच्या मसाल्यामध्ये आम्ही हे वापरतो, त्याच्या त्याच्यानुसार त्याचा सुगंध हा चांगला मिळतो ह्या धण्यामधनं. लवंगमध्ये पण चार पाच प्रकारचे लवंग आहेत. ही आमच्याकडे आहे ही झांझिबार लवंग आहे आणि याचं पूर्ण टेक्स्चर बघा. आणि याच्यामध्ये अजून एक श्रीलंकेवरनं एक लवंग येते, ही ह्याच्यापेक्षा काळी असते, काळी. ही दालचिनी येते व्हिएतनामवरनं. आजकाल लोक केरला केरला करतात, पण जी स्ट्रॉंग ज्या पाहिजे वस्तू मसाल्यामध्ये पडायला जिकडनं ओरिजिन आहे तिकडनं आम्ही मिरच्या घेतो.
हा. कोणता मसाला बनवायला आलेले आहात?
मालवणी मसाला.
मालवणी मसाला. तुम्ही?
मालवणी मसाला. मालवणी मसाला.
सगळी मालवणी मसाला.
मालवणी. अच्छा, सगळे कोकणचे आहात.
मी तर मी तर कुडाळवरून आली आहे.
मालवणी मसाल्याला खूप डिमांड आहे.
सगळे तुम्ही मालवणचे असा?
मी मी तर कुडाळवरून आली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा.
मालवण कुडाळवरून आला तिथे मसाले बनवण्यासाठी.
मसाल्यासाठी खास.
गो बाई,
माझा दहा किलो.
सहा किलो.
दहा किलो मसाले आमच्या आईंच्या जोडीवाले आहेत. जास्त मसाला असतो होय? दहा किलो पाहिजे मला, बारा किलो पाहिजे मला मसाला. तुम्ही?
पाच किलो.
पाच किलो, सहा किलो.
सहा किलो.
आज आमची आता ही चौथी पिढी आहे.
हा,
हां, म्हणजे माझे हे काका, हे आमचे पाच नंबर काका, तिकडनं गावी म्हणजे आमचं सुकळवाड मालवण, हा तिकडनं तिकडनं आमचा तिकडे पण आमचा मसाला जातो मालवणला.
नमस्कार काका. हा हा हम्म.
आणि तिकडे पण आमचं एक कॉम्प्लेक्स आहे, तिकडे आमच्या जागेवरती आमचे मसाले विकले जातात. आणि टुरिझमचं एक हे पण आहे, ते आमचे काका तिकडे सांभाळतात गावी.
अच्छा,
हां, ते सध्या आले, ते आता आमच्याकडे इथे आले की मग दुकानात असतात ते.
आणि हे तुमचे भाऊ?
हे हा छोटा भाऊ आहे, हा त्यात लहान भाऊ.
अच्छा, लहान भाऊ. बरं आहे की भाऊ भाऊ मिळून बिझनेस करतात, सांभाळतात व्यवस्थित. खूप छान, खूप छान वाटत. हिच्यामुळे आपले व्हिडिओ पाहायला लागले. नाव काय तुझं बाळा?
हा
आराध्या. ओके. आणि हे बघा, हे बघा, आंबोळीचं पीठ आहे, घावण्याचं पीठ आहे, सात्विक शिंगाडा पीठ आहे आणि हे बघा उकडा तांदूळ पण आहे.
तिकडे मस्त
ह्याची पेज खूप छान होते हा ना. मग ताप बीप असेल तर काय, एकदा पेज प्यायल्यानंतर विषयच संपला, पोटच पॅक होऊन जातं आणि एनर्जी पण येते.
हे फक्त पाण्यामध्ये मिक्स करायचं,
आंबोळीच रात्री भिजवून ठेवायचं, म्हणजे फक्त जे वाटायचा वगैरे त्रास आहे तो त्रास नाही.
पाण्यामध्ये भिजवून ठेवून फक्त रात्री
अच्छा, हे
फर्मेंट करायला ठेवायचं.
अच्छा फक्त रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवायचं
हा,
म्हणजे सकाळी
की आंबोळ्यांचं पीठ तयार.
हो, म्हणजे जेणेकरून कसं तांदूळ भिजत घालायला विसरले, डाळ भिजत घालायला विसरले, अशा गोष्टी होत नाही.
अशा गोष्टी.
तुझ्यासारख्याला बरं आहे कुठे.
हिंग जो आहे हा हिरा हिंग म्हटला जातो, म्हणजे मसाल्याला कीड लागत नाही आणि वर्ष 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 टू वर्ष
वा,
हा प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतो ना.
हा हा प्रिझर्वेटिव्हचं काम करतो. हा वर्षभर म्हणजे मसाल्याचं टिक रंग टिकवायचं काम करतो.
हे बघ वरती आहे स्पेशल कोंबडी मटण मसाला आहे, मच्छी मसाला, गरम मसाला, घाटी मसाला पण आहे, काश्मीरी मसाला, लाल तिखट, जिरा पावडर, हळद, धणा, अच्छा हे सगळंच मिळतंय.
सगळं हे आपले कस्टमाइज मसाले आहेत.
कस्टमाइज.
कस्टमाइज म्हणजे कस्टमरच्या याच्याप्रमाणे ऑर्डरप्रमाणे आपण करतो आणि कस्टमरला देतो.
अच्छा.
आणि हा आम्ही आत्ता हे पॅकेजिंग आता एक साधारण लोकांना पाहिजे असते म्हणून आता आम्हाला पॅकेजिंगमध्ये उतरावं लागलं आहे. तर आमचे असे पॅकेजिंग्स पण आहेत.
अच्छा, हे पहिले.
हे पॅकेजिंग म्हणजे out of India, pan India लेवलला आपले हे असे मसाले जातात.
हे कोणते मसाले? त्याच्यामध्ये चणे पण आहेत, गहू पण आहेत, हे पण आहेत.
हे मसाले आहेत ना, म्हणजे कॅथलिक मसाला, ईस्ट इंडियन मसाला म्हटला जातो आपण.
हा हा. अच्छा अच्छा.
म्हणजे हा एक शेराचा मसाला आहे. एक शेराचा मसाला आमचे आंटी आहेत, कॅथलिक आंटी, त्यांचा हा मसाला आहे. मिरच्या उन्हात ठेवलेल्या आहेत, तो आता मसाला कुटायला जाणार आहे.
हा हा.
जसं तुमचा मसाला कुटायला जाणार आहे तसा त्यांचा पण हा डंकावर कुटायला जाणार आहे.
अच्छा, ओके. मग आपल्याकडे सगळ्या पद्धतीचे मसाले असतात, सगळ्या पद्धतीचे.
सग सर्व प्रकारचे, सर्व पद्धतीचे आपण मसाले आपण करून देतो.
आम्हाला पंचेचाळीस वर्ष आली. मी पहिला आईवर यायचो आणि आता मी येतो.
अच्छा, पंचेचाळीस वर्ष झाले आहेत आईसोबत यायचे, आता स्वतः पण येत आहेत.
पंचेचाळीस वर्ष
आणि थोडा वेळ अगोदरच आता म्हणजे त्यांच्या गप्पांमध्ये ऐकलं की एक पावती आहे त्यांच्याकडे, म्हणजे जी मसाल्याची जी लिस्ट असते ना, ती सत्तर वर्ष जुनी लिस्ट आहे, ती घेऊन येतात. म्हणजे तुम्ही समजू शकता किती जुने मसाले.
नाही म्हटलं कस्टमर बनवणं आणि कस्टमर टिकवणं यामध्ये खूप मोठा फरक असतो. आणि इतके वर्षापासून हे कस्टमर्स येतात म्हणजे ही ताकद आहे, ही श्रीमंती आहे यांची.
ही श्रीमंती आहे. इथे जर कोणाला यायचं असेल तर कसं यायचंय?
इथे यायचं असेल तर इकडनं आम्हाला लालबागचा राजा आम्हाला दिसतो जवळ, एका मिनिटावरती आमचा लालबागचा राजा आहे.
हाकेच्या अंतरावर.
त्याच गल्लीमध्ये आमचं दुकान नंबर अठरा, वालावलकर अँड सन्स आमचं शॉप आहे. आणि आमचे
ॲड्रेस एकदम सिम्पल आहे, मोठं लँडमार्क आहे जिथे लालबागचा राजा बसतो, वर्ल्ड फेमस, त्याच गल्लीमध्ये यायचं आहे.
नस
दुकान नंबर अठरा, चिवडा गल्लीच्या बाजूला.
फोन करून जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर काय नंबर आहे?
हा फोन करून आपला एक व्हॉट्सअप नंबर पण आहे, म्हणजे nine nine two double zero nine five zero double four.
हा,
आमची वेबसाईटसुद्धा आहे, जेणेकरून त्याच्यावरती पण तुम्ही ऑर्डर देऊन आम्हाला, आम्ही तुम्हाला घरपोच तुम्हाला आमचे मसाले पुरवू शकतो. आमची वेबसाईट वेबसाईट आहे डब्ल्यू डब्ल्यू डॉट वालावलकर मसाले डॉट कॉम.
एकदम फास्ट सर्व्हिस आहे.
आमचं पॅन इंडिया लेवलला आणि इंडियाच्या बाहेर, आउट ऑफ इंडिया म्हणजे U S A, Canada, U K, U A E इकडे आपले कस्टमर आहेत.
सगळीकडे.
फाईव्ह स्टार हॉटेल्स आहेत, कलकत्ताला मोठं हॉटेल आहे जे डब्ल्यू मॅरेट, <clears throat> Tunga international आणि ह्या सर्व हॉटेल्सला आपले मसाले जातात.
अरे वा, खूप छान, खूप छान.
हा घ्या तुमचा मसाला.
झालं पण रेडी? का बात आहे, एकदम झटपट आहे.
हो, झालेला आहे. आता आमच्या माणसाबरोबर आता हा मसाला आपल्या फॅक्टरीवर जाईल, फॅक्टरीमध्ये जाईल आणि तिकडे तुमचा मसाला कुठून आपण आपण घेऊ.
माझ्या फॅक्टरीमध्ये आहे. बघ.
किती वेळ लागणार?
तिकडे साधारण एक दीड तास, कारण का बारीक करावा लागतो, घाई करून उपयोग नाही मसाल्यामध्ये,
हा
हो बरोबर.
वर्षभराचा मसाला असतो, त्याच्यामुळे एक दीड तास दीड तास जातोच, एक दीड तास.
मी तुला बोललो ना डंक्यावरती कुटतात तर थोडासा वेळ द्यावा लागेल.
हा हा, चला चला
चल आपण जाऊया फॅक्टरीमध्ये, है ना? आम्ही
ओके ओके,
भाऊ, भेटते मी तिकडे.
तिकडे फॅक्टरीमध्ये तुम्हाला भेटतो.
फॅक्टरीवर नक्की नक्की नक्की.
चला भेटूया. मसाले आपले पोहोचतायत ना तिकडे?
हां, आता आपण डायरेक्ट फॅक्टरीमध्ये जाऊया आणि इथून कसं यायचं ते पण दाखवूया, है ना, रोडवरून, कारण का समजलं पाहिजे रोडवरून कसं यायचं ते.
चालेल. येस येस, बरोबर.
आणि काय नाही, सोपं आहे का.
लालबागचा राजा जी मूर्ती बसते ना तीच गल्लीचा कोणालाही विचारलं ना कोणी सांगते डायरेक्ट तुला अगदी.
हा हा नाही, इथे कारण की खूप गल्ल्या आहेत ना, त्याच्यामुळे कन्फ्युजन व्हायला होऊ शकतं.
हो, अरे अगदी अगदी लहान मुलगा पण तुला येऊन सोडेल, इतकी फेमस गल्ली आहे ही.
अच्छा, ओके.
हा हा बघ, हा बाजूचा स्काय ब्रिज, हा जो ब्रिज आहे ना, हा मोठा ब्रिज.
मोठा ब्रिज आला, मेन रोडवरती आलो आपण.
आता आपण मेन रोडवरती आलोय आणि मेन रोडवरून हा फक्त ब्रिज आहे ना तो लक्षात ठेवायचा आणि या ब्रिजवरून ही गल्ली लक्षात ठेवायची.
हे बघा, हा ओके, आलो आपण मेन रोडवर.
हा हा आहे की नाही?
हा हा हे मेन रोड, हे मंदिर लक्षात ठेवू शकतात है ना, गावदेवीचं मंदिर छोटा.
हा हे मंदिर, या मंदिरातून टर्न मारून डायरेक्ट आतमध्ये जायचा.
हा मंदिर आहे.
फोर व्हीलर जाणार ना आतमध्ये.
हा फोर व्हीलर नाही मध्ये जाणार, गाडीला गाडीतून तुम्हाला इथून उतरून जावं लागणार.
हा हा
फोर व्हीलर तिकडे मागे पार्किंग आहे,
मागे पार्किंग करू शकता किंवा नाही आणली तर बरंच होईल, कारण काय इथे आर टी ओचे सगळे लपडे वगैरे असं डायरेक्ट गाडी उचलून घेऊन जायचं, त्यापेक्षा बाय ट्रेन किंवा ओला वगैरे करून या, ऑटो करून या.
बरंच होईल. हा खरी गोष्ट आहे. हा
बघ बघितलं का?
किती ऊन आहे, अजून किती चालायचंय,
मग चालायला लागतंय ना, चालल्याशिवाय थोडी ना एवढा टेस्टी मसाला आपल्याला मिळणार आहे.
तापलं डोकं माझं,
मग नाही ना, आता इथे थंड होईल थोडंसं.
थंड होईल असं.
हे बघ, मसाल्याची फॅक्टरी तर आलेली आहे.
हा अच्छा, इथे आहे का?
हां, इकडनं तुम्ही सरळ आलात ना तर डायरेक्ट इथे बाजूलाच आपली फॅक्टरी आहे मसाल्याची.
हा अच्छा, हा
हे दादा आहेत ना, कस्टमरला कोणताही त्रास देत नाही आहे, फक्त बुक करायचा मसाला डायरेक्ट इकडे. हे बघ मसाला पण आला आपला.
आले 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 मसाला आहे. चला चला,
हा बघ, इतकी फास्ट सर्व्हिस आहे.
Super fast.
तर चला आता आपण आतमध्ये जाऊया.
चला हा चल बघूया आपले मसाले बनवताना बघूया.
हा जाऊया, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना सुद्धा पूर्ण फॅक्टरीचा आनंद घेता येईल आणि त्यांना सुद्धा समजेल की इथे कसा कुठला जातो.
हो, डंकेवरती कसा मसाला कुटला जातो.
येस, परफेक्ट.
आले मसाले आपले.
हा बघा आपला मसाला आला.
चल चल आपण, हो चल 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 चल, आणले बाबा मसाले.
जाऊया. चलो फायनली आतमध्ये आलेलो.
चला.
दादा आता मस्त मसाले सुकवून वगैरे आलेले आहेत.
हा
आता हे इकडे भाजून वगैरे आणि मग नंतर इकडे डंक्यावरती कुटून देतो.
डंकेवरती कुटणार. ओके,
आणि डंक्याची तर तुला माहिती आहे टेस्ट कशी असते, एक नंबर.
डंक्याची टेस्ट छानच असते,
तर सर्वात पहिल्यांदा असं हे तेल टाकून तेलावरती मस्तपैकी भाजून घे. तेलावरती भाजल्यावरती तुला तर माहिती आहे प्रत्येक मसाल्याचा जो स्वाद आहे, फ्लेवर आहे, हा थोडासा फुटतो आणि फुटल्याच्या नंतर मसाला अजून टेस्टी होतो.
अजून चविष्ट होतो.
हां, ही ट्रिक मला ह्यांनीच सांगितले बाय the way.
अच्छा हा, काय काय टाकलं तुम्ही आता याच्यात?
हींग है, सूंठ है, हळद है और हींग है.
सुंठ आहे, हळद आहे आणि जायफळ पण आहे ना?
हाँ, जायफल भी है.
हा, हिंग, सुंठ, जायफळ आणि हळकुंड असं सगळं टाकलेलं आहे.
हा,
हळकुंड भाजून झालं आणि आता हे बघा, हा
और इसमें गरम मसाला है ये.
गरम मसाला.
आता ह्यामध्ये टाकलाय गरम मसाला. सगळा जो अख्खा मसाला आहे तो ना दादा,
हाँ,
आणि ते जाऊन ते मसाला भाजतोय कोण, मसाला भाजतोय कोण बघा.
हम्म. हा, भाजते कोण, त्याच्यामुळे तो चांगला भाजला जाईल.
हा, अजून टेस्टी होईल.
मला तर आवडतं म्हणून तर मी तुला एवढी मागे का लागली की मला जायचंय, मला बघायचंय.
हा मग म्हणून मी पण तुला आवडीने घेऊन आलो ना की तू प्रत्यक्ष बघशील आणि तुला खात्री देखील होईल की हा मसाला कशा पद्धतीने भाजला जातो.
हा हा,
आणि तू भाजतेस म्हटल्यानंतर काय प्रश्नच नाही, त्याला अजून टेस्ट येणार आहे.
चला मसाले तयार करायची वेळ झाली दादा.
मग
उन्हाळा आला, आम्ही मसाले तयार करायला आलेलो आहोत.
आता हा तू भाजतेस ना, पूर्ण मसाल्याचा जो स्वाद आहे ना तो चांगल्या प्रकारे फुटलेला आहे, कारण का अख्ख्या फॅक्टरीमध्ये ह्याचा जो फ्लेवर आहे ना असा घमघमा सुटलेला आहे आणि हा मेन आहे.
हा हम्म हम्म छान सुगंध सुटलेला आहे. हा ना, हा, चला चला, हे भाजणं खूप महत्वाचं आहे.
हा, हे भाजणं खूप मेन आहे.
हे प्रॉपर मसाले भाजले गेले पाहिजेत आणि ते मी स्वतः भाजत आहे.
हो, पण घाबरू नका, तुम्हाला असं काय करायला लागणार नाही, दादा तुमच्यासाठी खास मेहनत घेतील.
हा, भरपूर खसखस मसाला चांगला भाजला गेला.
हा,
आता
तर रंजिता, आपला मसाला आता चांगला भाजून तयार झालेला आहे, दोघेही रेडी आहेत. आता आपल्याला सरळ इथे आपल्या डंक्यावरती टाकायचा आहे आणि हे दोघेही मस्त की आपल्याला गरमागरम कुटून देतील.
कुटायला टाकायचं आहे. क्या बात आहे, मस्त
हा, थोडीशी आपल्याला वाट बघावी लागेल, कारण का वाट बघितली नाही तर तेवढी टेस्ट एनहान्स होणार नाही.
येणार नाही. पण बघा मसाला किती छान भाजला गेला दादा. हे बघ, प्रॉपर छान भाजला गेला बघ, असा ब्राऊन कलर आलाय.
हा,
मिरची पण छान भाजली गेली आहे, हे बघा मस्त भाजली गेली आहे.
हो,
आणि मला वाटतं मिरचीची देठं वगैरे सगळी व्यवस्थित काढून घेतलेली आहेत, है ना.
व्यवस्थित काढून घेतले,
आणि मिरची कुठे तुटली नाही आहे, त्याच्यामुळे काय होतं कधी कधी मिरचीची देठं काढतात ती तुटते, मग त्याची बिया खाली पण निघून जातात, मग ती चव तर ऍक्च्युअल चव निघूनच जाते नाही का.
त्या बिया निघून जातात. हो, निघून जातात. येस येस, ते मेन आहे.
पण ह्या मिरच्या बघा अजून अख्ख्या आहेत, त्याच्यामुळेच एवढा भारी टेस्ट होती जेवणाला.
कुटायला घालूया मग. म्हणून मी तुला बोललो की तू ये एकदा स्वतः बघ, मग तुला पण समजेल आणि सोबत आपल्याबरोबर प्रेक्षकांना सुद्धा समजेल की हा मसाला नक्की एक्झॅक्टली बनतो कसा.
आ इस रेसिपी का राज ये है जो आप लोगों को आज तक पता नहीं था, जो मैंने खोल रही, मैं अभी खोल रही हूँ उस रेसिपी का राज, है ना.
हा, प्लीज याच्यावरती एक म्युझिक होऊ शकतं ना. वेळ दिला म्हणून आपला मसाला टाइम दिल्यावरती कसा एकदम स्वादिष्ट तयार झालेला आहे. आणि आता हा मसाला आपण पॅक करून घेऊया.
एकदम छान कलर आला है ना, कलर बघा किती सुंदर आलेला आहे.
हो, तर तुम्हाला तुमच्या कस्टमाइजनुसार जर करायचा असेल मसाला तर तेही करू शकता. आणि इतर कोणते मसाले जर बनवायचे असेल तर तेही दादा इकडे मसाले बनवून देतील. सध्या आम्ही आगरी कोळी मसाला तयार करून घेतलेला आहे.
मला एक विचारायचं आहे, मी काय म्हणते, आता आपण आगरी कोळी मसाला बनवून घेतला, ठीक आहे, तो तर मी ठीक आहे, आता आपण जो तुम्ही सांगितला त्याप्रमाणे बनवून घेतला, पण जर कोणाला तो कांदा लसूण मसाला हवा असेल तर बनवून देतात?
बोल. बरं, हो, हा, मग कांदा मसाला, गोडा मसाला, त्याच्यानंतर कोल्हापुरी, हो कोल्हापुरी मसाला, सगळे मसाले इकडे, सगळे सगळे मसाले इकडे तयार होतात, सगळे मसाले येतात.
गरम मसाला, फिश मसाला, कोल्हापुरी मसाला, सावजी मसाला, सगळे मसाले बनवतात.
घरून आपण ऑर्डर देऊ शकतोच, पण ऑनलाईन कशावरती, ते अमेझॉनवरती पण आहे का?
ॲमेझॉनवरती आहे की यांच्या वेबसाईटवरती आहे किंवा व्हॉट्सअपवरती स्क्रीनवरती नंबर आलेला आहे, त्या नंबरवरती जर तुम्ही कॉल केला तर हां, व्हॉट्सअपवरती सुद्धा ऑर्डर घेतली जाते.
हा. ओके, अच्छा, व्हॉट्सअपवरती पण ऑर्डर घेतली जाईल.
हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, डंक्यावरतीच कुठला का जातो हे पण तुला सांगतो. कारण का जर हा मसाला डंक्यावरती आहे ना, जळत नाही.
हा का?
आज जर तो म्हणजे इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये जर कुठला असता ना, म्हणजे ग्राइंडिंग झाला असता, ते ब्लेड गरम होतात आणि त्याच्यामुळे मसाला जळतो.
हा,
आणि मसाला जळल्यामुळे जो आपला जो पाहिजे तसा जो फ्लेवर असतो ना, प्रत्येक मसाला म्हणजे दालचिनीचा जो फ्लेवर असतो किंवा आपण याच्यावर जायफळ टाकतोय, लवंग टाकतो, काळी मिरी टाकतो, याच्या या प्रत्येकाचे एक विशिष्ट फ्लेवर्स असतात. ते फ्लेवर्स आहेत ना, ते जळत नाही.
लालबागचे मसाले घरामध्ये यायलाच पाहिजेत नाही का?
हो, मग लालबागचा विषयच भारी आहे. कारण का लालबागचे मसाले पूर्ण इथेच नाही आहे, तर पूर्ण अख्ख्या जगभर प्रसिद्ध आहे.
हा. हो, बरोबर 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 बरोबर.
आहे की नाही? आणि आपले मसाले पण तयार झालेले आहेत.
तर आपले मसाले झाले का तयार? ओके, हे घे, तुझा मसाला तयार झाला.
हे घ्या दुर्गेश सर.
माझा नाही बाबा, हा तुझा मसाला आहे, तुझ्यासाठी खास गिफ्ट आहे.
ओ हो हो, क्या बात आहे, thank you so
हो,
आणि हे घ्या सर,
मच.
हा स्पेशल आगरी कोळी मसाला.
अच्छा, आगरी कोळी मसालाही आहे आपल्याकडे. तर हा बघा, हा स्पेशल दुर्गेश दादांचा हा जो मसाला आहे हा स्पेशल त्यांनी माझ्यासाठी बनवून घेतला आहे.
खास तुझ्यासाठी गिफ्ट आहे, कारण का तू बोलली होतीस ना, टेस्ट में क्या बात है, तर ये बात है.
ये बात आहे. तर आता ही टेस्ट मला घरी पण मिळणार आहे रोज.
हा. हो
हा हा, आई केवढ्या खुश होतील.
बा.
आईना तर मसाले सांगितल्यानंतर असं वाटतं, आ क्या बात आहे, क्या बात आहे. आई तर जामच खुश होणार आहेत आज, आणि आईंच्या सोबत त्यांची सून पण खुश झाली आहे,
आणि आईंना दोन मासे अजून एक्स्ट्रा तळायला सांग, मी येते.
कारण की हा परफेक्ट, Yes, perfect perfect.
हा, आहे ना? चला, आपले मसाले तर रेडी झालेले आहेत, आता आपण घरची टेस्ट घेऊया, आहे ना?
घरची टेस्ट करूया. आणि thank you so much भाऊ, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून, छान भेट
नक्की नक्की. धन्यवाद धन्यवाद.
हो.
वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याबद्दल ते ऐकून मला खूप छान वाटलं, जे तुम्हाला सांगितलं सगळं की एकोणीसशे अठ्ठावीस पासून म्हणजे लालबागमधली पहिली, येस येस, सगळ्यात पहिलं जे दुकान आहे ते तुमचं आहे, हे ऐकून खूप जास्त आनंद मिळाला.
सर्वात जुनं जुनं पहिलं पहिलं दुकान. बरोबर.
पिढ्यान पिढ्या आज मसाले,
आणि खूप सपोर्ट करतात हा, का जर तू कस्टमर मसाला सांगितला ना, तुला तिखट पाहिजे, कसा पाहिजे, तर त्यांच्यामध्ये हे सजेशन पण देतात की हे जास्त टाका, ते नको टाकू.
हा.
हे पण कर म्हणजे आपल्याला कधी कधी माहिती नसते की मसाल्यामध्ये नक्की कोणता फ्लेवर कमी करायचा आहे, कोणता जास्त करायचा आहे, तर हे सजेशन पण देतात.
हा, ते पर्सनल सजेशन येणं ते खूप गरजेचं आहे, तर असं पण असतं.
हो, म्हणजे असं नाही की म्हणजे आपण आपल्या पद्धतीने बनवतोय म्हणून बनवतात आणि ते पण तुम्ही सांगितलं म्हणून देतात, तर ते सजेशन पण देतात.
हा हा, अच्छा,
बऱ्याच वेळेला आपण येतो मसाल्याच्या दुकानात आणि कसा मसाला कुठाचा हे माहीत नसतं, तर त्याच्यासाठी दादा खंबीर आहेत. दादा तुम्हाला नक्की सपोर्ट करतील. स्क्रीनवरती नंबर आलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, दादांना कॉल करा, आपले मसाले बुक करा.
तुमचा स्लोगन मला पटला. हा,
हो,
एक वेळ खात्री, दुसरी वेळ मैत्री,
खात्री, दुसऱ्या वेळेस मैत्री
मैत्री पाव.
हीच आमची विश्वसनीय पावती.
पावती. येस, आमची खात्री तर पटलेली आहे. मग तुम्ही कधी येताय तुमचे मसाले बनवण्यासाठी?
हो हो, मग लवकर या, पटापट या. स्क्रीनवरती कॉल आलेला आहे, आपली ऑर्डर बुक करा. तोपर्यंत मी आता रंजिताच्या घरी जातो आणि लास्टचा जो वर्ड होता ना, पावती, त्यात मी आता रंजिताकडनं पावती घेतो तिच्या जेवणाची.
पावती. नक्की नक्की नक्की.
चला चला, बाय.
चला बाय मंडळी, thank you दादा, बाय बाय.